Gharoghari matichya chuli या मालिकेत ऋषिकेश आणि जानकीच्या लग्नाची धामधूम सुरू आहे. मेहंदी, हळद, संगीत थाटात पार पडल्यानंतर आता उत्सुकता आहे ती म्हणजे विवाह सोहळ्याची. जानकी आणि ऋषिकेशने लग्नात सोनेरी रंगाच्या पेहरावाला पसंती दिली. सोनेरी रंगाची साडी आणि मोत्यांचे दागिने परिधान करत जानकीने वधूरूपात नटली आहे. तर तिकडे ऋषिकेशची सोनेरी रंगाचा पेहराव लक्ष वेधून घेतोय. जानकीसाठी खास मोत्याचं मंगळसूत्र डिझाईन करण्यात आलंय. खास बात म्हणजे ऋषिकेशने जानकीच्या नावाचं अगदी मंगळसूत्रासारखं ब्रेसलेट घातलंय. विवाह सोहळ्यात या लुकविषयी सांगताना जानकी म्हणजेच reshma shinde म्हणाली, गेल्या 10-12 दिवसांपासून मालिकेत लग्नाच्या सीनची धावपळ सुरू आहे. आम्हा सर्व कलाकारांसोबतच सगळ्या तंत्रमंडळीची देखील कसरत सुरू आहे. प्रत्येकाच्या पेहरावाकडे विशेष लक्ष दिले जाते. पारंपरिक लुक असल्यामुळे सीनसाठी तयार व्हायला 2-1.5 तास लागतात. आमच्या लुक डिझाईन करणाऱ्या प्रत्येकाचंच कौतुक. जानकीच्या साड्यांनी प्रेक्षकांना चांगलीच पसंती मिळते. मात्र खात्री आहे लग्नातला लुक देखील प्रेक्षकांना नक्कीच आवडेल. मालिकेचं कथानक दिवसेंदिवस उत्कंठवर्धक होत आहे. त्यामुळे तुम्हाला जानकीचा पेहराव कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.